नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांना माझा प्रेमळ नमस्कार आणि आपल्या अमृतकथा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. नवरात्राची सुरुवात 22 सप्टेंबर सोमवारी म्हणजेच अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला घटस्थापनेला झालेली आहे. घट म्हणजे देवीचं प्रतीक. घट बसवल्यावर देवीचं आगमन झालं असं मानलं जातं. म्हणूनच सगळे मोठ्या आनंदाने आणि अखंड दिवे लावून आरत्या गाऊन घट स्थापन करतात. यावर्षी 2025ला नवरात्रामध्ये तृतीया तिथीची वृद्धी झाल्यामुळे नवरात्र ही 10 दिवसाची असणार आहे. त्यामुळे दिनांक 24 आणि 25 सप्टेंबरला तृतीया तिथी दोनदा आलेली आहे. दिनांक 29 सप्टेंबर सोमवारी रोजी सप्तमी आलेली आहे. यानुसार काही ठिकाणी सप्तमीलाच कडाकण्या बांधण्याची प्रथा आहे. 30 सप्टेंबर रोजी अष्टमी आलेली आहे. या दिवशी तुम्हाला होम करायचा आहे. घरात वा मंदिरात अग्नी प्रज्वलित करून मंत्रोच्चारासह हवन करायचं आहे. जर तुम्ही उठता उपवास करत असाल तर अष्टमीला उपवास धरणं आवश्यक आहे. हा दिवस खूप पवित्र मानला जातो. 1 ऑक्टोबर बुधवारी नवमी येत आहे. या दिवशी तुम्हाला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती वगैरे करून मग घट हलवायचा आहे. घट हलवणे म्हणजे देवीला सन्मानाने निरोप देणे. घट हलवल्यानंतर याच दिवशी संध्याकाळी आपण उपवास सोडायचा आहे. याच 9 दिवसामध्ये आपल्या सर्वांच्या घरामध्ये घटासमोर किंवा देवघरामध्ये अखंड दिवा लावला जातो. हा अखंड दिवा स्वतःहून विझवू नये, तर तो मनाने शांत होऊन द्यावा. घटविसर्जनाच्या वेळेसच तो दिवा शांत झाल्यानंतर आपण तो उचलावा. दसरा म्हणजेच विजयादशमी ही 2 ऑक्टोबर गुरुवारी येत आहे. आपट्याची सोन्याची पाने देऊन सोनं घ्या सोन्यासारखं राहा असं म्हणायचं आहे आणि नवीन कामाला सुरुवात करायची आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सोनं घ्या सोन्यासारखं राहा. तुमचं सर्वांचं आयुष्य सोन्याच्या पाण्याप्रमाणे उजळून निघू द्या, हीच देवीचरणी प्रार्थना. चला तर मग या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मंडळी, धन्यवाद.